नमस्कार, माझे नाव हर्षदा भगवान नरे, राहणार लातूर. तर मी ह्या श्रावण महिन्यापासून श्री येडेश्वरी आई साहेबांचे सतरा शुक्रवारचे व्रत चालू करणार आहे. पूजा कशी मांडायची ते बघूया. तर सर्वात आधी आपण बघूया पूजेला लागणारं साहित्य. तर मी इथं घेतलेलं आहे पाच सुपारी, पाच हळकून, पाच बदाम, पाच खोबर आणि पाच खारी घेतलेली आहे आणि एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, गजरा घेतलेला आहे, कवड्याची माळ आहे, खायची पानं आहेत, फुलं घेतलेली आहेत आणि मंगळसूत्र. तुमच्याकडे नसेल तरी काय हरकत नाही, पण मेन जे आहे ते पाच विड्याचं सामान म्हणजे हे खारी खोबर हे लागतंय आणि खायचे पानं आणि रुद्राक्षाची माळ. ठीक आहे, रुद्राक्षाची माळ मेन आहे, त्याच्यावरती आपण जप करणार आहोत. आणि मी इथे घेतलेला आहे तांदूळ. तर सर्वात आधी आपण इथं ब्लाऊज पीस आथरलेला आहे आणि आई साहेबांची फोटो ठेवायची आणि इथं स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढल्यावरती त्याच्यावरती हळद कुंकू टाकून घ्यायची. आपण आई साहेबाच्या नावाचं जप करत करत ही पूजा करायची. श्री ओम येडेश्वरी नमः. ह्या तर ह्या प्रकारे ह्याला छान असं स्वस्तिक काढून घ्यायचं आणि आता ही पूजा अशी मांडायची. आता आपण लावणार आहे कळसाला हळद कुंकू लावायचं. बंद करा. तर मी इथं एक छोटंसं मंगळसूत्र घेतलेलं आहे कळसाला. तुमच्याकडे नसलं तरी मी काय हरकत नाही. आणि मी गजरा लावलेला आहे इथं असा. तर आता मी इथं पानं मांडून घेणार आहे विड्यासाठी. सर्वात पहिलं सुपारी ठेवायला विसरू नका, गणपतीला विसरू नका. थोडेसे तांदूळ घेऊन इथं कळसाच्या बाजूला गणपतीला इथं ठेवायचं. थोडंसं पाणी लावा आणि हळद आणि कुंकू लावून घ्यायचं. तर आता आपण पानावरती खारी खोबर सगळं हळकुंड ते सगळं ठेवून घेऊया. पाच विडे तयार करून घ्यायचे.
आणि विड्यावरती पण आपण हळद कुंकू व्हायचं. आई साहेबांचा जप म्हणत म्हणत आपण त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं. तुम्ही अगदी मनापासून ही पूजा केला तर आईसाहेब लवकरच प्रसन्न होतील. तुमची काहीही मनोकामना असू आईसाहेब ती लवकर पुरे करतील. मी कळस कळस तांब्याला बी आणि फोटोला बी वस्त्रमाळ करून घेत आहे. दोन अशा वस्त्रमाळ बनवायच्या, एक कळस तांब्याला आणि एक आईसाहेबाच्या फोटोला. मी ही पूजा डबल केलेली आहे. मी पहिले पण एकदा ही पूजा केलेली आहे, पण आता मी ही यूट्यूबवरती पहिल्यांदा टाकत आहे, कारण की श्रावण महिन्यापासून महादेवाचा महिना आहे ही श्रावण महिना, म्हणून मी ह्या महिन्यापासून आईसाहेबांचे पूजेला सुरुवात केली आहे. ही माझा पहिला शुक्रवार आहे, म्हणून ही व्हिडिओ मी टाकावं म्हणले, म्हणून ही व्हिडिओ यूट्यूबवरती टाकलेला आहे. माझी पहिल्यांदा मी त्यावेळेस म्हणले होते की माझी इच्छा पुरी होऊ दे येडामाय, मी तुझे उपास वापिस करते. तर मी आता ह्या वर्षी पूजा करणार आहे. तर माझी मनोकामना पुरी झालेली आहे, म्हणून ही अगदी खुशीनं मी ही पूजा चालू केलेली आहे. जर तुमच्या बी घरावरती काही विघ्न आला असेल किंवा तुमची काही इच्छा जर पुरी करायची असेल तर तुम्ही ही अगदी मनानं तुमची ही पूजा चालू करा. तुम्ही तुमची इच्छा लवकरच येडामाय पुरी करत. हे असे तांदूळ घ्यायचे, अख्खे तांदूळ घ्यायचे, तुटलेले तांदूळ अजिबात घ्यायचे नाहीत. आणि ह्याच्यावरती असं हळद कुंकू टाकून घ्यायचं आई साहेबाच्या नावानं. ओम येडेश्वरी नमः. असे उजव्या हातात घ्यायचं, आई साहेबाच्या इथं फोटो पुढे असं चरणात सोडायचं. त्या रुद्राक्षाच्या माळावरती जप करायचं, जेणेकरून आई येडेश्वरी लवकर प्रसन्न होते. आणि ह्या रुद्राक्षाच्या माळावरती जप करायचं कारण फक्त एकच आहे की रुद्राक्षाची माळ ही महादेवाला खूप प्रिय आहे. त्याच्यामुळं आपण आधी महादेवाचं हे केले नामस्मरण केल्यामुळं महादेव येडामाई आपली लवकर प्रसन्न होते. ते रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही दुसऱ्या पण जपत जी जपची माळ आहे त्या जपच्या माळेवर पण तुम्ही ही करू शकता. तुम्ही बघू शकता की मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने माझी पूजा मांडलेली आहे. तुम्ही पण अशीच पूजा करा. तर ते जप म्हणा, जप म्हणताना देवा महादेवाचं पण यायला पाहिजे नाव आणि मग आई येडेश्वरीचं पण नाव यायला पाहिजे. ओम श्री येडेश्वरी नमः, ओम श्री येडेश्वरी नमः. जप केल्यावरती माळ आईच्या चरणात सोडायची.
पूजा झाल्यावरती आपण आरती करून घ्यायची. सर्वात आधी गणपतीच्या आरतीपासून सुरुवात करायची. तर माझी आरती झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता, मी आई साहेबांना जेवढं ताटामध्ये वाढलेलं आहे तेवढंच आपण जेवण करायचं आणि तेवढ्यावरतीच उपास सोडायचं, दुसरं घ्यायचं नाही. तर त्या आई साहेबांना मी असं नैवेद्य चारत आहे. दोन किंवा पाच घास तर चारायचे आई साहेबांना. तुमच्या घरामध्ये काय चटणी भाकर असेल किंवा काही तुम्ही जी जेवायला केला असेल तीच ताटामध्ये वाढून तेच निवद दाखवायचं आईला आणि ते पुन्हा आपण ग्रहण करून घ्यायचं. तर मी इथं पाच घास दाखवलेले आहेत आणि मी जिलेबी आणली आहे. तर मी पुरी, बटाट्याची भाजी, शिरा केला. माझा पहिला शुक्रवार असल्यामुळे मी स्वयंपाक बनवला आहे. माझ्या सहखुशीने मी स्वयंपाक बनवून आईसाहेबांना वाढला आहे जेवायला. आता मी पाणी फिरवून घेते. माझी पु माझी पुरी इच्छा पुरी झालेली आहे. येडामाई अशीच तुझी कृपा आमच्या घरावरती राहू दे अशी प्रार्थना करते.